नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव काय?
कृष्णा गजानन जयवळ.
आणि गाव कुठलं?
कायगाव.
काय आता हे जे आपण बघतोय, हे आप- तुम्ही घर बनवताय एक आपलं, तर हे कुठल्या योजनाचा माध्यमाने आपल्याला हे घर मिळतंय का कसं आहे?
नाही, हे घरकुल योजनेच्या माध्यमातून.
घरकुल योजनाच्या माध्यमातून आहे अच्छा, आणि याचा अगोदर कुठे राहायचे?
हो. इथेच पत्राच्या घरामध्ये.
पत्राच्या घरात मग आता हे तर आपलं स्वतःचं घर होऊन जाणार आहे.
हो. हो.
आणि परमनंट आपण पूर्ण बांधकाम करून घेतोय नाही का?
हो.
याचा श्रेय आपण कोणाला देता?
हे स- नामदार Abdul Sattar साहेब.
अच्छा, त्यांच्यामुळे झालंय का हे सगळं?
हो.
याचा अगोदर तुम्ही किती वर्ष पत्राच्या घरात राहिले दादा?
भरपूर वर्ष, म्हणजे आतापर्यंत हां.
आतापर्यंत पत- पत्राच्या घरातच होते. मग आता तुम्हाला बरं वाटत असेल का आता घर झालं, स्लॅब होऊन जाईल, डोक्यावर एकदम आपलंच स्वतःच एक स्वतःच बोलवण्यासारखं घर होऊन जाईल?
हो.
हा, त्यावेळेस आमदार कोण मग दादा?
Abdul Sattar साहेब.
फिक्स आहे?
फिक्स.
का काय नाव आहे आपलं?
नमस्कार. संतोष सदाशिव
आणि हे जे मागे आपलं घर बनतंय हे कुठल्या योजनेच्या माध्यमातून बनवताय का?
हां. हां.
कुठली योजना?
हा, घरकुल आहे अजून.
अच्छा, याच्या अगोदर कुठे राहायचे?
इकडंच राहत होतो, आमची माती शेड होतं पत्र्याचं, त्याच्यात राहत होतो आम्ही.
मग आता तुम्हाला बरं वाटत असेल का आता स्वतःचं घर होऊन जातंय पक्का घर?
हं, हा आता स- हो आता चांगलं वाटतं.
मग याचं श्रेय तुम्ही कोणाला देता घरकुलाचं?
हे स- Abdul Sattar शेट यांना देऊ आता हं.
यावेळेस आमदार फिक्स.
हो.
आज माननीय मंत्री महोदय अ, Abdul Sattar साहेबांच्या कृपेने आम्हाला घरकुलाचा लाभ मिळाला आहे आणि आमच्या अ, घरचं स्वप्न पूर्ण होत आहे. आम्ही पहिले पत्र्याच्या घरात राहत होतो आणि आता आमचं सलापाचं घर झालेलं आहे. तुम्ही बघू शकता घर आमचं आणि हे फक्त आणि फक्त माननीय मंत्री साहेबाच्याच कृपेने झालेलं आहे. माननीय Abdul Sattar साहेब.
गोपाल देवचंद गायकवाड बोलतो सर. मी आजपासून कुडाच्या घरामध्ये राहिलो. सत्तार साहेबांनी आमच्या आम्हाला घरकुल दिलेलं आहे. त्यांच्याबद्दल खूप खूप आभारी आहे. त्यांनी आम्हाला अं, स्लॅबचं घर दिलं आहे त्यांनी. धन्यवाद.